भारतीय जनता पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री नितीनजी धांडे यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथीत अमरावती शहराचे माजी पालकमंत्री तथा आमदार श्री प्रवीणजी पोटे पाटील, धामणगावचे आमदार श्री प्रतापदादा अडसड, श्री किरण भाऊ पातुरकर, श्री दिनेशजी सूर्यवंशी यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष प्रफुल्लजी बोके, संयोजक अमितजी तिवारी, मंडळ महामंत्री अमितजी कुलवंत तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्यात आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक तयारी, कार्यकर्त्यांची भूमिका आणि निवडणूक रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. दरम्यान, प्रभाग क्रमांक 8 मधून सौ रीताताई थोरात यांची दावेदारी सध्या मजबूत असल्याचे चित्र दिसून येत आहे. 2017च्या निवडणुकीत त्या अल्प फरकाने पराभूत झाल्या होत्या आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिल्या होत्या. मात्र यावेळी त्यांची दावेदारी भक्कम असून निवडून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांचा आशीर्वाद व पाठिंबा त्यांच्यासोबत असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले.